याच्यावरून आपण 3 टकचे ब्लाऊज बनवणार आहोत. हा मागचा भाग आहे. आता मागच्या भागावरून आपल्याला समोरील 3 टकचे मार्किंग करणार आहोत आपण इथे. आता इथे काय करायचं आहे, इथून आपली ही किनारी आहे, ही किनारी कशी अशी म्हणजे बरोबर नाही आहे, तर याला काय करायची, इथून अशी एक लाईन करायची
सीधी
ठीक आहे. नंतर काय करायचं, इथून 0.25
हिच्यात एक, हिच्यात 0.25 आहे. इथले 1.25.
0.25 सोडले आणि नंतर ह्या भागाला असे ठेवायचे, पूर्ण ठेवले असे. जरुरी आहे 3 टक, 1, 1 टक, 2 टक, 3 टक. आता तुमचे 1 झालं, 2 झालं, आता 3 टक्स आपण शिकणार आहोत. तर इथून काय करायचे, आता हा जसा मागचा भाग आहे पूर्ण पूर्ण असाचा असा मार्क करायचा केला आणि हे निशाण आहे हे बघा, इथे कटचे निशाण आहे.
सरळ हम्म.
कारण आता आपल्याला हे ब्लाऊज आपण कशामध्ये यूज करतो, जेव्हा आपल्याला ब्रायडल ब्लाऊज असते, वर्कवाले, वर्क वाला ब्लाउज आता है,
पट्टी वाला है।
वर्क वाला.
वर्क वाला ब्लाउज आता है ना ब्राइडल वाला, उसमें हम इसका इस्तेमाल कर सकते हैं. छोटे लड़के का इस्तेमाल, पतली साइज़ का बनाना, उसमें भी हम इसका इस्तेमाल कर सकते हैं.
हाँ,
ऐसा कोई भी ब्लाउज होगा, पतली साइज़ का होगा, ब्राइडल होगा तो उसमें हम ये 3 1 2 और 3 टक्स का इसमें इस्तेमाल कर सकते हैं. देखो यहाँ पे हमारा ये इथे आपला हा टक्स पॉइंट आहे, हा टक्स पॉइंट आहे, याला सुद्धा मार्किंग करायचे आहे. नंतर हा भाग आता काढून ठेवायचा. नंतर आपण इथून कटचे निशाण ठेवले आहे, बघा हे कटचे निशाण आहे, हे कटचे निशाण आहे. नंतर इथून काय करायची, ही लाईन आहे, ही लाईन सरळ करायची आणि हा आपला इथे पॉईंट आहे, इथे असा पॉईंट आला. मग आता नंतर काय करायचं आहे, आता इथे आपल्याला मेन टक्सची मार्किंग करायची आहे. ती करण्यासाठी इथून अशी सरळ लाईन करायची मेन टक्स या टक्स पॉईंटच्या लाईनपासून, आणि इथे अर्धा इंच आपली
सरळ मार्किंग करा.
सिलाई
शिलाईची जागा आली. आणि इथून आपण 3.25 इंच घेतलं होतं, म्हणजे अर्धा इंच बाही जोडण्याची जागा.
गला पट्टी गला के
असं आपण इथून
हे 2.5 इंच, हे अर्धा इंच,
सीधा भी ले ले तो चलेगा।
हां हे 2.50, हे अर्ध 0.50, 0.25 एवढं झालं.
25. हे 0.25.
नंतर इथून काय करायचं आपल्याला, इथून आपण टक्स पॉईंट घेतला 9 इंच आला, 9 इंच,
9.
और उधर से 3,
आणि इथून मेन चेस्ट आहे 33,
3. हां,
तो 10वां भाग।
33चा 10वा भाग 3.33 आला.
दवा भाग 33 33.
3.33 म्हणजे 3.5ला 1 पॉईंट कमी, हे माप घ्यायचे.
3.5 कमी.
हा आपला पॉईंट तयार झाला. नंतर इथून काय करायचे आहे, मेन चेस्ट भागेला 8 करायचे.
तर मेन चेस्ट आहे आपली 33, हे 33 भागेला 8 केले, 4.12 आले, 4.12 आले.
4 पॉइंट
तर 4.12 आणि 4 आणि हा 1 पॉईंट म्हणजे एवढा आपला हा रेडी टक्स येईल. आता 4.12 आपला याच्या आतमध्ये झाला आहे आणि अर्धा इंच शिलाईची जागा सुद्धा आतमध्ये झाली आहे.
हो.
असे माप जर येत असेल तर आपल्याला काय करायचे आहे, इथे अर्धा इंच, अर्धा इंच,
बढ़ाने का. बढ़ाने जास्त नाही.
अर्धा इंच असे वाढवून द्यायचे, कारण कधी पण आपला समोरचा भाग मागच्या भागापेक्षा अर्धा इंचाने किंवा 1 इंचाने म्हणजे जशी बॉडी असेल तशा रीतीने वाढवलेलाच असतो. मेन चेस्ट भागेला 8 केले, मेन चेस्ट आहे 33, 33 भागेला 8 केले, 4.12 आले.
4.2.
4.12 असे आतमध्ये आले आहे, तर अर्धा इंच शिलाईची जागा हे आतमध्ये झालं आहे, अर्धा इंच अशी बाहेरच्या साईडला निशाण करायचं.
हो.
नंतर काय करायचं, इथून अशी लाईन करायची. मग नंतर हा जो टक्स आहे हा टक्स आपला 1.5 इंच
1.5 इंच.
तर 1.50 अशी मार्किंग करायची.
इथं
नंतर इथून कमर गोलाईचा चौथा भाग, कमर गोलाई किती आहे?
7.75.
नाही नाही, कमर गोलाई 31 आहे, 31 आहे ना, हां 31 कमर गोलाई आहे, त्याचा चौथा भाग येईल 7.75 असा इथे घ्यायचा. आणि इथून 1.5 इंच यहाँ से कमर गोलाई का चौथा भाग
कहाँ से लेना है?
यहाँ से
आएगा.
इधर क्यों छोड़े?
अरे टक्स के लिए
टक पॉइंट.
अच्छा, 1.5 पॉइंट.
पीछे वाला, हाँ 1 पॉइंट.
हाँ हाँ हाँ, आगे ऊपर करना है. हाँ.
नंतर हा 1.50 आला तर इथे 0, हा 1.50 इथे काउंट करायचा, 0.75 आणि 0.75. मग नंतर आता आपण कोणता भाग टाकला, आठवा भाग टाकला, टाकला आठवा भाग. आता टाकायचा 12वा भाग, पहिला आठवा भाग टाकायचा नंतर 12वा भाग, म्हणजे 33 भागेला 12 केले, किती आले, हां 2.75.
12वा. 2.75.
आता 2.75 म्हणजे एवढे आले, तर इथून घ्यायचे असे 2.75 एवढे आले आणि 0.25 जास्त घ्यायचे.
हो. हां.
इथपर्यंत आपल्याला असं घ्यायचं आहे आणि इथून अशी सरळ लाईन करायची.
0.75 तिथला इथं 2.75 इथनं इथनं इकडं.
नंतर इथून अशी लाईन करायची. झालं. अशा रीतीने आपल्याला ह्या मेन टक्सचे मार्किंग करायचे आहे. आता इथे आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे, हुकाय टक्स, याला मेन टक्स म्हणतात, याला हुकाय टक्स.
उकरट.
तर हा आपल्याला कुठून घ्यायचा, ह्या मेन टक्स आहे, मेन हा टक्स पॉईंट आहे, टक्स पॉईंटच्या अर्धा इंच वर असा इथे मार्किंग करायची आहे, अशी याच्या अर्धा इंच वर अशी लाईन ओढायची आहे. आणि इथून याचे अंतर जे आहे 1.50 असायला पाहिजे, 1.50 याची गॅप. आणि हा टक्स आहे आपला अर्धा इंचाचा असतो, 0.25 इंच आणि 0.25 ह्या बाजूला. अशा रीतीने ह्या हुकाय टक्सचे मार्किंग. आता बाकी आपला आर्महोल टक्स, पण त्याआधी आपण काय करू, इथे हा आपला इथून आता हा मागचा भाग झाला, हा असा मागचा भाग झाला आणि समोरचा भाग आपण वाढवलेला आहे.
वाढवला.
अशी जर आपल्या होत असेल तर काय करायचे, इथून अशी सरळ लाईन करायची, इथपर्यंत रेडी व्हायचे. नंतर इथून
हाथ से नहीं कर सकते हैं यदि स्केल ना रहे तो हाथ से कैसे करेंगे?
करू शकतो तुम्ही. नंतर ही गोलाई अशी करायची, अशी गोलाई द्यायची.
ते सरळ आलं नाही म्हणून सरळ यासाठी एक वर येतो आणि एक खाली येतो.
कारण हा भाग कसा फिटिंग आपल्याला कशी सारखी पाहिजे,
हो.
बरोबर झाला पण. आता काय करायचं आहे, इथे आर्महोल टक्स ही कशी करायची, इकडून करायची. आता हा जो टक्स आहे पहिले इथून हा चौरस करायचा, इथून असा करायचा 0.75 असे आपण केलं झालं.
हो.
हा जो टक्स आहे आर्महोल टक्स तो असा इथून करायचा.
हो.
इसमें हम प्रिंसेस काट सकते हैं।
नंतर इथून काय करायचं आहे 2.50 या अंतरावर, नंतर इथून 0.25 0.25 अशा रीतीने आपला ह्या आर्महोल टक्सचे मार्किंग करायचे आहे.
हा. 9 बाई आणि हा टक्सचा छेल्ला पॉईंट इकडे येईल.
झालं. हां, मग नंतर याला आपण आधी कटिंग करू.
सरळ पूर्ण असा क्रॉस.
अशा रीतीने असे गोलाई करायची. आणि इकडे बाहेर आपण हे मार्किंग आता अर्धा इंच आपण वाढवलं होतं ना इथे, तर ही वाली लाईन करायची आले.
हा हा असा क्रॉस.
मग नंतर आता तुम्हाला जर हे समजलं नसेल तर काय करायचं, इथे डायरेक्ट हा मागचा टक्स आपण कितीचा घेतला होता, 1 इंचाचा,
एक इंचाचा,
हाँ
इथे 1.5 इंचाचा घेतला, म्हणजे आपण ह्या भागापेक्षा अर्धा इंच आपला वाढलेला आहे ना, तो अर्धा इंच बाहेरच्या साईडने
1.5 इंचाचा. हा. वडला. हा.
हाँ,
वाढवून द्यायचा आणि खालच्या बाजूने अर्धा इंच.
हा ना, हे क्रॉस मार्किंग करायचं अर्धा.
पूरा कवर करना है क्योंकि ये तो मुड़ जाएगा,
हां
हा.
इधर भी मुड़ जाएगा।
हां, नंतर आपल्याला काय करायचं, इथे असे करायचे आणि इथे वरती इस्त्री करायची, किंवा तुम्ही इथे कच्ची शिलाई सुद्धा करू शकता.
वहीं पे डालना पड़ता है, वो खींच के खींचे आ जाता है धागा.
मग नंतर स्केल होती ना आर्महोलची स्केल कुठे गेली, नंतर इथून असं 0.25 आतमध्ये द्यायचं आणि ही गोलाई अशी करायची.
पीछे का थोड़ा बड़ा रखना है ना आगे के।
क्योंकि हम काटते भी वैसे ही है.
नंतर
टस घेतला म्हणून कापलं.
हां, कारण आपण अर्धा इंच आता शिलाईमध्ये करू तर आपला टक्स कसा कमी होऊन, म्हणजे हे राऊंड कमी होऊन जाईल ना अर्धा इंच, तर तो आपल्याला खाली नाही जावा लागणार, तेव्हाच आपला राऊंड बरोबर येईल, नाही तर असं इथे आपल्याला आर्महोलमध्ये टाईट होण्याची शक्यता असते.
हाँ. हाँ.
आता बघा इथे अशा रीतीने आपल्याला हा आर्महोल कटिंग करायचा असतो. आणि आता इथे जर आपला हा राऊंड बरोबर नसेल आला तर इथे काय करायचं, इथे व्यवस्थित आकार द्यायचा आणि इथे आता हे कटचे निशाण आहे,
मागे सेम
हां असे करायचे, इथे सुद्धा असे कटचे निशाण करायचे आणि इथे सुद्धा कटचे निशाण करायचे. बस आपलं एवढं झालं.
सेम 3 टक्स.
आता 3 टक्स आहे ना हे. नंतर काय करायचं आहे, हा पॉईंट आहे, हा पॉईंट आहे, हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट आणि हे पण करायचं.
म्हणजे यो भी उलटू सुलटू लागे. मागे सेम यो भी
ये किस चीज़ में यूज़ होगा 3 टक्स?
चनिया चोली का ब्लाउज़ बनाते हुआ, ब्राइडल वाला कोई भी ब्लाउज़ होता है, छोटे लड़के का ब्लाउज़ होता है, कम साइज़ वाला ब्लाउज, मतलब कम साइज़ वाला ब्लाउज़ होता है, उसमें हम ये 3 टक्स का इस्तेमाल कर सकते हैं.
हाँ. हम्म.
जब हमें क्या करना है, इधर गला तो हम बाद में निकालेंगे, पहले हे वाला मार्किंग करना है. देखो ऐसे
वो बॉबिन केस लेके नहीं जा रहे?
बाद में हम नंतर आपल्याला हे अशी मार्किंग करायचं आहे इथून आणि इथं ही लाईन, नंतर ही सरळ करायची.
कोणाचं आहे?
अशा रीतीने आपल्याला हे वरचे निशाण जे आहे ते सेम करून घ्यायचे. इथून आपली ही लाईन
वो तो ये उन्होंने दिया.
ठीक आहे, ओके
वो धागा है ना, धागे में डाल लो.
रुको रुको एक मिनिट, हो गया.
धागा किधर है?
नंतर आपल्याला ही शिलाईची दोन मिनिट, ही शिलाईची मार्किंग आपली अशी करायची.
सेम
आता हे मार्किंग करताना आपल्याला असे आले पाहिजे, सेम आले पाहिजे.
दोघी सेम यायला.
आता नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण गळा कसा कटिंग करायचा हे पाहू. अशा रीतीने आपल्याला हे 3 टकच्या ब्लाऊजची मार्किंग करायची.
गलत भैया ना, काय गलत भैया?
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे.